आता खेकड्याची रेसिपी बघा. हे खेकडे आम्ही पिठात भरून खाऊ चवलीच्या.
हे खेकडे आणले आहेत.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही खेकडी पकडून आणलेली आहेत.
ना भरायला पण
तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या
जा काय तरी अंदा मी.
काय तुम्हाला अंदाज नाही बानी.
खेकड्यांची रेसिपी दाखवतो. तर चला.
एवढी काय बघा, एवढे सगळे खेकडी पकडून आणले.
तर आता आईने सगळी खेकडी साफ करून घेतलेली आहे आणि आईने त्यांचे आंगडे आणि तांगड्या तोडून त्यांना टेचत आहे पाट्यावरती. ह्याचाच रस रश्यामध्ये टाकणार, मग खूप टेस्टी लागतो. आता खेकड्याची रेसिपी बघा. हे खेकडे आम्ही पिठात भरून खाऊ चवलीच्या. खेकड्याचे तांगडे आणि आंगडे चेचून घेतलेले आहेत.
मी कशी होतो माझ्या आई
खेकड्यांना भरले त्यांना. पाणी घालत आहे.
इकडे दे ती चाय मिनिट.
ये ना.
रश्याला हा पाणी रश्यामध्ये टाकायचा
बरोबर बघा.
का रस्सा व्यवस्थित होतं.
हा पाणी रश्यामध्ये टाकायचा, मग मस्त टेस्ट लागते.
दाखव ना, व्यवस्थित कर नाही तर हे दाखवते, उभा राहा.
आता सगळं पाणी घालून झालेलं आहे. पाणी डबल घालत आहे, कपची नको आहे म्हणून. तर आई आता पीठ घालत आहे. चवलीचा पीठ आहे हा, खेकडीमध्ये भरण्यासाठी.
नसला का त्याने.
मीठ टाकत आहे.
दाखवायला.
ही हळद मिळवली आहे. आता यात पाणी मिळवत आहे. आई आता पाणी मिक्स करेल याच्यामध्ये आणि मळून घेईल. आई आता खेकड्यांमध्ये पीठ भरत आहे. आई खेकडी साफ करत आहे.
लाईटी पण नाही, लाईट पण गेली. आली आली लाईट आली, लाईट आली, बरं झालं. आता मस्त आलं एकदम ब्लॉग.
तर आई आता खेकड्यांमध्ये पीठ भरत आहे. बघा आई कशी खेकड्यांमध्ये पीठ भरत आहे छानसं. असं भरतात खेकड्यांमध्ये पीठ, मग अशी पॅक करतात. बघा चवलीचं पीठ आहे, आधीच सांगितले तुम्हाला. तर बघा हा असं जॉईन करतात. बघण्यामध्ये काय होणार आहे, तिथं बसून राहील फक्त काय.
करताय रश्यासाठी रस्सा बनवायचा हाय खेकड्यांचा.
रश्श्यामध्ये भरून खेकडे टाकायचे.
ही भरलेली खेकडे आहेत. आता त्याचा रस्सा बनत आहे.
हा.
तर पहिले तेल टाकून घ्यायचं आहे, नंतरला कांदा आणि मग लसूण टाकायचे आहे, टाकायचं आहे. हे बघा, शिजून घ्यायचं आहे कांद्याला. नंतर कढीपत्ता टाकायचा आहे, लसूण, नंतर लसूण टाकायचे घ्यायचं आहे मस्तपैकी टाकून घ्यायचे आहे. नंतर मसाला,
मसाला, धनिया पावडर,
धनिया पावडर मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे.
हा खेकड्यांच्या तंगड्यांचा पाणी आहे, तो आता टाकत आहेत. हलवून घ्यायचा आहे.
हा रस्सा आहे, तर रश्याला कर येणार नंतर, त्याच्यानंतर खेकडी टाकायची.
ही खेकडी टाकणार आलेला आहे. तर आता ही खेकडी टाकायची आहे त्यात. आता कर आलेला आहे ना.
अरे हलवू काय जास्ती, आपोआप आकार येईल त्याला. गॅस कमी कर.
ही अशी खेकडी असं आता कर येईल त्याला.
मग रस्सा तयार होईल.
रस्सा उकडलेला आहे आता.
तर आता खेकड्यांचा रस्सा मस्तपैकी तयार झालेला आहे.
झालेला आहे रस्सा आता मस्तपैकी.
तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशी ही रेसिपी आहे.